कागल तालुक्यातील नानीबाई चिखली इथं गावातील मुख्य रस्त्याशेजारी उभे असलेले कदंब वृक्ष फुलांनी बहरलेत. या वृक्षांनी साऱ्या परिसराचं सौंदर्य खुलवलंय. या झाडांवरील पिवळसर सुगंधी फुलांचा परिसरात पडलेला मोहक सडा प्रवाशांचं लक्ष वेधून घेतोय.
नानीबाई चिखली गावच्या मुख्य रस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपण करण्यात आलंय. वृक्षारोपणात लावण्यात आलेली विविध प्रकारची झाडं आता मोठी झाली आहेत. या वृक्षात कदंब वृक्षाची दोन झाडं आहेत. हे दोन वृक्ष फुलांनी बहरलेत. या झाडांची फुलांची शोभा पाहून ग्रामस्थांसह पर्यटक भारावून जात आहेत. पक्ष्यांचा किलबिलाट, सकाळ संध्याकाळ फुलांचा दरवळणारा सुगंध असा देखणा नजारा इथं पाहायला मिळतोय. यंदा या झाडांना नेहमीपेक्षा जास्त फुलं आली असून त्याचा दरवळ संपूर्ण परिसरात पसरलाय. कदम, कदंब, कदंबक, हिंदीत बुर्फी आणि संस्कृतमध्ये या वृक्षाचं नाव कदंब असं आहे. कदंब वृक्ष मूळचा दक्षिण आणि दक्षिण पूर्व आशियातील असून Bharat, Nepal, Sri Lanka, Myanmar, Thailand, Malaysia आणि इंडोनेशिया या देशांमध्ये तो आढळतो. भारतात विशेषतः कोकण, कर्नाटक, केरळ, आसाम, ओडिशा आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या वृक्षाची झाडं आहेत. कदंब वृक्षाचा बहर जून ते सप्टेंबर या काळात होतो. विशेषतः पावसाळ्यात याला सुगंधी, पिवळसर, नारिंगी, गोलसर फुलं येतात. ही फुलं रात्री अधिक दरवळतात. धार्मिकदृष्ट्या श्रीकृष्णाशी या वृक्षाचा असलेला संबंध गीतेत आणि भागवत पुराणात सापडतो. आयुर्वेदात कदंबाच्या सालीचा आणि मुळांचा उपयोग ताप, सर्दी आणि त्वचा रोगांवर केला जातो. हा वृक्ष वेगानं वाढणारा असून मोठ्या प्रमाणावर कार्बन शोषून घेणारा आहे. पक्षी आणि मधमाशा यांचं आकर्षण ठरणारा असल्यामुळं पर्यावरणीय दृष्टिकोनातूनही फार उपयुक्त आहे. या फुलांचा मोहक दरवळ आणि आकर्षक स्वरूपामुळं अनेक ठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा किंवा बागांमध्ये तो लावला जातो. सध्या नानीबाई चिखलीतील हे दोन कदंब वृक्ष निसर्गप्रेमींसह फोटोग्राफर आणि पर्यावरणप्रेमींना आनंदाचा ठेवा देत आहेत.